पाच मिनिटात तुमच्याकडे मला थोडं बोलायचं तुमच्याशी. पाण्याचा थेंब चिखलात पडला तर संपतो, शिंपल्यात पडला तर त्याचा मोती होतो. म्हणजेच काय, संगतीचा परिणाम आयुष्य बदलून टाकतो. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे.
मला नाही कळणार या श्लोकाचा अर्थ.
अरे काही हरकत नाही, आपल्या गप्पांमुळे तुलाही अर्थ समजेल आणि तुझ्यासारख्या सगळ्या छोट्या छोट्या मुलांना सुद्धा समजेल.
तुम्ही रोजच्या जगण्यातील उदाहरण देत हे मनाच्या श्लोकाचे अर्थ सांगणारे व्हिडिओ करताय ना, ते मुलांइतकेच आम्हालाही खूप उपयोगाला पडतात. आम्ही नेहमी पाहतो तुमचे व्हिडिओज.
काय होतं, कधी कधी व्हिडिओ तयार करताना खूप अडचणी येतात, पण मग त्यावेळेला एखादी शाबासकीची, एखादी उपक्रम उपयुक्त असल्याची प्रतिक्रिया वाचायला मिळते आणि मग पुन्हा एकदा काम करण्याचा उत्साह निर्माण होतो. त्यामुळे सांगायचा मुद्दा हा की तुमच्या या प्रतिक्रियांची संगत आणि सोबत नेहमी असू द्यात. या श्लोकामध्ये संगत असा शब्द आलाय ना, त्याचा अर्थ कळला का तुला? म्हणजे थोडक्यात सांगायचं तर जसं की तू तुझ्या घरी तुझ्या आई बाबांच्या संगतीत राहतोस.
कळलं.
रामदास स्वामी आपल्या मनाला सांगतायत,
धरी रे मना संगती सज्जनाची.
हे मना, तू नेहमी सज्जनांच्या म्हणजेच चांगलं वागणाऱ्यांच्या, बोलणाऱ्यांच्या, चांगला विचार करणाऱ्यांच्या संगतीत राहा. त्याच्यामुळे काय होईल, तू सुद्धा चांगला विचार करायला लागशील, तू सुद्धा चांगलं वागशील.
अच्छा अच्छा.
संगत ही फक्त माणसांचीच असते असं नाही, पुस्तकांची सुद्धा असते. मी तर काय करते, एखादं पुस्तक वाचलं ना की त्यातलं काय आवडलंय, एखादा प्रसंग, एखादी घटना, एखादं वाक्य लिहून ठेवते. म्हणजे काय होतं, वाचलेलं तर असतंच, शिवाय लिहिलेलं असतं आणि मग ते लिहिलेलं परत आपण वाचतो, त्यामुळे छान लक्षात राहतं. मग कधीतरी बोलताना, कधीतरी निबंध वगैरे लिहिताना त्याचा आपल्याला उपयोग होतो. आता पुस्तकांबरोबर मोबाईल सुद्धा आहेत, घराघरात आहेत. फक्त एकच करायचं, मोबाईलमध्ये चांगलेच व्हिडिओज बघायचे. मनाच्या श्लोकांचे आपण करतो ते व्हिडिओ आहेत, निरनिराळी माहिती देणारे व्हिडिओ आहेत, गाणं, चित्रकला, नृत्य शिकवणारे व्हिडिओ असतात. रोज नेमानं एक व्हिडिओ बघितला ना की मग आपली प्रगती होते.
जने वृत्ती हे पालटे दुर्जनाची.
दुर्जन म्हणजे कोण आणि वृत्ती म्हणजे
वाईट वागणारा. मला नाही माहीत.
म्हणजे स्वभाव. आपण नेहमी सज्जनांच्या म्हणजे चांगल्या माणसांच्या संगतीत राहावं. पण काही काही वेळा काय होतं माहितीये, सज्जन माणसं इतकी चांगली असतात की त्यांचा प्रभाव दुर्जन म्हणजे त्याच्यावर सुद्धा पडतो आणि वाईट माणूस सुधारतो.
वाईट माणूस.
यावरून मला एक गोष्ट आठवली. एका वर्गात राजू आणि सुनील नावाचे दोन खोडकर मुलं होती. त्यांचं अभ्यासात लक्ष नसायचं. दुसऱ्यांना कसा त्रास द्यायचा याच्यासाठी त्यांची डोकं सगळ्यात जास्ती चालायची. पाचवीत असताना त्यांच्या वर्गात अजिंक्य नावाचा नवीन मुलगा दाखल झाला. खूप हुशार होता बरं का तो. अभ्यास चांगला करायचा तो, त्यामुळे बाईंना आवडायचा. सगळ्यांशी म्हणजे राजू आणि सुनीलशी सुद्धा त्यांनी मैत्री केली होती. मग कोणीतरी त्याला सांगितलं की त्यांच्याशी मैत्री करू नकोस, नाहीतर तू सुद्धा त्यांच्यासारखं बिघडशील. पण गंमत अशी झाली, अजिंक्यमुळे राजू आणि सुनील सुद्धा सुधारले. अजिंक्यशी मैत्री टिकून राहावी म्हणून ते दोघं सुद्धा चांगलं वागण्याचा प्रयत्न करायला लागले आणि अभ्यास करायला लागले. नापास होणारे राजू आणि सुनील पास तर झालेच, त्यांनी मोठेपणी अजिंक्य सारखंच खूप छान नाव कमावलं.
भये भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे.
सद्बुद्धी म्हणजे चांगली बुद्धी आणि सन्मार्ग म्हणजे चांगला मार्ग. तुला ती गोष्ट माहिती आहे अंगुलीमालची?
अंगुलीमाल नावाचा एक दुष्ट दरोडेखोर होता.
मीच सर्वात शक्तिमान असा गर्व होता बरं का त्याला. एकदा गौतम बुद्ध त्याला म्हणाले, जा त्या झाडाची पाच पानं तोडून आण आणि परत त्या झाडाला जोडून दाखव.
तरच आम्ही मान्य करू की तू सर्व शक्तिमान आहेस.
मग अंगुलीमाल म्हणाला, असं कसं, तोडलेली पानं पुन्हा कशी जोडता येतील? तेव्हा गौतम बुद्ध म्हणाले, तोडलेलं जर जोडता येत नसेल तर तोडायचंच कशाला?
अंगुलीमालला त्याची चूक कळली.
आणि तो गौतम बुद्धांचा शिष्य झाला.
महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे.
वाईट सवयी ना दुष्ट राक्षसासारख्या असतात. गोष्टीतला राक्षस कसा दुसऱ्यांना मारून टाकतो, दुसऱ्यांना त्रास देतो, पण या वाईट सवयींचा आपल्या मनातला जो राक्षस असतो ना तो आपलाच नाश करतो. आपल्या मनात आळस नावाचा जो राक्षस असतो ना तो आपण सकाळी लवकर जाग आल्यानंतर उठायला गेलो की म्हणतो, कशाला उठतोस, झोप की, थंडी पडलीये, मस्त पांघरून घ्यायचं आणि झोपायचं. कुणाचं काही चांगलं झालं, कुणाला बक्षीस वगैरे मिळालं, बाईंनी कौतुक केलं आणि आपलं तोंड वाकडं झालं की नक्की समजावं आपल्या मनात मत्सराचा राक्षस शिरलाय.
श्लोकाचा अर्थ समजवण्याची तुमची ही पद्धत आहे ना, ती खूप छान आहे. मुलांशी मुलांसारखंच होऊन बोलता तुम्ही.
मनाच्या श्लोकांचा साध्या सोप्या शब्दात सगळ्यांना अर्थ कळावा म्हणून मी व्हिडिओज करते. पण एवढ्या शाळा, मुलं, पालक, शिक्षक यांच्यापर्यंत हे व्हिडिओज पोहोचणार कसे? तुमच्यामुळे. तुमची संगत आणि सोबत असेल ना तर हे जग अधिक सुंदर होईल याच्यावर माझा विश्वास आहे आणि तुमची सोबत मला मिळणारही आहेच. सबस्क्राईब केलं की सगळे व्हिडिओ सहजतेनं किती वेळा आपल्या सोयीनी आणि विनामूल्य बघता येतात हेही त्यांना सांगायला हरकत नाही. सगळ्यांच्या भल्यासाठी itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर समर्थ.